नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा किरण गायकवाडचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you, thank you so much.
तुम्ही पाहताय सोशल मीडियावरती नुसता धुमाकूळ आहे आणि त्याचं कारण आहे देवमाणूस मधला अध्याय येतोय आणि किरण पुन्हा एकदा आपल्या भेटीस येतोय गोपाळ या त्याच्या पात्रामधून. परंतु हा नवीन काहीतरी याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रोमोला ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे, प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्याच्यावरून इतकं लक्षात येतंय की आज देवमाणूस ज्या पद्धतीने प्रेक्षकांवरती एक वलय तयार केलेला आहे ते कमांडेबल आहे म्हणजे. आणि हे जेव्हा तुम्ही कलाकार म्हणून बघता की प्रेक्षक आपली वाट पाहत आहेत, आपल्या शोची वाट पाहतात आणि त्या शो मध्ये आपण त्यांना पुन्हा भेटायला येण्याची ते वाट पाहतात, एखाद्या कलाकारासाठी किती भाग्याची गोष्ट आहे.
खूप भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे एकाच सिरियलचे तुम्हाला तीन तीन भाग करायला मिळत आहेत आणि त्याचा मेन प्रोटॅगनिस्ट तुम्हीच असतात, अँटॅगॉनिस्ट तुम्हीच असतात, विलन तुम्हीच, सगळं तुम्हीच आहात आणि तुमच्या अवतीभोवती सगळं फिरतंय प्रकरण. आणि कलाकाराला पर्वणीच मी म्हणतो की ज्याच्या कोणाच्या नशिबात हा रोल माझ्या आला, मी खूप भाग्यवान आहे त्यासाठी की ज्याच्या कोणाच्या नशिबात आला असतं तर ते कमालच होतं. इंटरेस्टिंग आहे यावेळी मधला अध्यायामध्ये पण पहिला भाग झाला, दुसरा भाग झाला, आता हा तिसरा भाग आहे याचा. आणि हा तिसरा भाग म्हणजे मधला अध्याय म्हणजे याचा आपण पूर्वार्ध झालाय, उत्तरार्ध झालाय आणि आता मधल्या अध्यायामध्ये काय आहे तर हे बघण्यासाठी हा गोपाळ बनून आलाय. गोपाळ म्हणून एक त्याने एका माणसाचा खून केला आणि त्याची आयडेंटिटी घेऊन तो साताऱ्यामध्ये येतोय. आणि त्याने जे काही आधीचे जे काही सीझन्स आहेत त्या सीझनला हा कसा कनेक्टेड आहे हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे असं नाहीये की मधला अध्याय म्हणजे हा वेगळंच काहीतरी आहे, वेगळा माणूस दिसतोय पण हे वेगळं आहे का काय, असं वेगळं काही नाहीये. गोष्ट तीच आहे, फक्त बांधणी थोडीशी उलटी सुलटी आहे आणि गंमत आहे त्यात.
बरं झालं हे तू नमूद केलं. ऍक्च्युली माझा हा प्रश्न असं पुढे येणारच होता, पण व्यवस्थित तू नमूद केलेला आहेस ते की पहिला आणि दुसरा जो सीझन आहे त्याचाच ह्याच एक कनेक्शन आहे तिसरं सुद्धा. सो गोपाळ म्हणून जेव्हा पुन्हा एकदा तुझ्याकडे ही भूमिका आली आणि सो ते काय आता कंडिशन वगैरे घातल्या होत्या का? म्हणजे तेव्हा कंडिशनची सोय नव्हती पण आता असेल कदाचित, तर तशा काय कंडिशन्स वगैरे होत्या का तुझ्या?
नाही, खरं तर मी वज्र प्रोडक्शनला मी माझं घर समजतो. It's like my home ground आहे. तर पण हे माझ्यासाठी प्रोडक्शन हाऊस नाहीये, माझ्या घरामध्ये मी काम करतो असंच वाटतं, कारण माझी सुरुवात आणि वज्राचा पहिली सिरियल आणि माझी ही पहिली सिरियल आम्ही एकत्रच केली, त्यातही मी विलनच होतो. आणि जेव्हा हे आलं, सुरू होतं तेव्हा मला विचारत नाहीत, मला सांगतात तू हे करतोयस, हक्कानं सांगतात की तू हे करतोयस. विचारणं लांबची वेळ आहे, तुला वेळ आहे का? मला फक्त एवढं सांगितलं होतं की वेळ ठेव, आपण असं काहीतरी करतोय. सो मला अटी वगैरे घालण्याचं काही नसतं. मला जर असं काही वेगळी कामं असतील जसं की सिनेमांची, तर मला आगाऊ कल्पना द्यावी लागते आधी, आणि माझ्यासाठी ते इकडे तितक्या समंजसपणे, शांतपणे काय म्हणतात, सुट्टी वगैरे दिली जाते इकडे. त्यामुळे अटी वगैरे अशा काही नाही आहेत आपल्या.
<laughs> क्या बात आहे, सिन्सिअर अभिनेता आहे एक प्रकारे. पण जे पाहतोय आम्ही म्हणजे आज सई ताम्हणकर येणार आहे तुझ्या या शॉपचं उद्घाटन करण्यासाठी आणि तू एक टेलर दाखवलेला आहे त्याच्यामध्ये. सो गेल्या वेळेस तू डॉक्टरचं इतकं उत्तम उठवलं होतंस की अगदी तू डॉक्टर वाटायला लागला होतास अक्षरशः. आणि मला वाटतं की त्याच्यानंतर अनेक जेव्हा तू बाहेर फिरला असेल तेव्हा तुला काही पेशंट पण आले असतील.
मला आताही डॉक्टरच म्हणतात.
बर,
बरीच लोक असे आहेत डॉक्टर म्हणतात मला, डॉक्टर म्हणून ओळखतात, काही देवमाणूस म्हणून ओळखतात. हल्ली हल्ली असं टेलर म्हणून जरा झालंय की टोल नाक्यावरती वगैरे आता जरा माप द्यायला येतो काइंड ऑफ, असंही सुरू झालंय आता हे सगळं प्रकरण.
क्या बात आहे. परंतु मग या भूमिकेसाठी म्हणून वेगळी तू तयारी केलेली दिसतीये. म्हणजे मगाशी मी पाहिलं तुला की तू पेडलवाली मशीन चालवतोय, शिलाई मशीन चालवतोय. हे सोपं नाही ऍक्च्युली पेडलवालं.
होय, अवघड आहे हे.
हा,
म्हणजे अगदीच नवख्या माणसाला अवघड आहे हे. पण मी ज्या दिवशी प्रमोला इथे आलो प्रमो शूटसाठी, तेव्हा बेसिक माहिती मला कळाली आणि तेव्हापासून मी म्हटलं की हे करायला पाहिजे, आपण केलंच पाहिजे, कारण याच्यावर सीन होणार आहे, हे खरं वाटलं पाहिजे. सो ते वाटतंय खरं, कारण मी पहिल्या दिवशी माझी पॅन्ट फाटली स्वतः आणि ती मी त्याचा मी स्वतःच 3/4 बनवला आणि तो चांगला झाला आणि मला कॉन्फिडन्स आला की आपण बनवू शकतो. त्यानंतर मी एक दोन गोष्टी बनवल्या तिथे परत.
वा वा, क्या बात आहे. म्हणजे ही एखाद्या भूमिकेला योग्य न्याय देण्यामागची ही जी तयारी आहे ना, ही फार इम्पॉर्टंट आणि तू जी करतोयस त्यामुळेच मला वाटतं की जे बिंबवणं झालेलं आहे देवमाणूस या मालिकेकडून प्रेक्षकांवरती ते सार्थकी लागलेलं आहे. माधव सरांनी त्यांचंच एक वलय वेगळं तयार केलेलं आहे, ते म्हणजे अण्णा नाईक या भूमिकेतून. आणि मग आता देवमाणूस मध्ये त्यांची वर्णी लागलेली आहे. ऍट अ टाइम एक दोन असे विलन्स स्क्रीन आता शेअर करणार आहे. सो तो तुमचा स्क्रीन शेअरचा अनुभव कसा आहे?
खूप कमाल आहे. माधव सर अर्थात अनुभवाने खूप मोठे आहेत. त्यांची नाटकं मी बघत बघत मोठं झालो. घाशीराम कोतवाल असेल किंवा कालांतर नावाची एक त्यांची खूप कमाल नाटक होतं एक, ते मी पाहिलं होतं आणि मी त्यांचा फॅन आहे अभिनयाचा बेसिकली. पण त्यांच्यावर माणूस म्हणून काम करताना किंवा आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळतात, ही माझ्यासाठी माझं दारं नेहमी ओपन आहेत की मी दरवेळी शिकत असतो नवीन नवीन काहीतरी, तसंच आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा अनुभवी माणसं तुमच्याबरोबर काम करतात तेव्हा त्यांच्या अनुभवातूनच तुम्ही शिकत जाता आणि मला वाटतं की अनुभव हाच खूप मोठा गुरु असतो.
देवमाणूस संदर्भात असं की तिसरा अध्याय हा सुरू होतोय आणि या आधी तुझे दोन सीझन्स केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुझी जी भूमिका होती सो त्याला एक वेगळं टेक्स्चर होतं आणि मग आता या तिसऱ्या सीझन मध्ये सुद्धा थोडंसं वेगळ्या टेक्स्चरची अपेक्षा असते प्रेक्षकांची. आता किरण काहीतरी नवीन करेल का किंवा वेगळं हेच कॅरेक्टर पण कशा पद्धतीने एक वेगळा त्याला टेक्स्चर देऊन तो कसा सादर करेल, असे काही प्रेक्षक सुद्धा अपेक्षा ठेवून असतात. सो ह्याच्यासाठी काय वेगळी मेहनत केली आहे का वेगळं टेक्स्चर आणण्यासाठी?
रोज सकाळी मेहनत करतो मी, दाढी करतो, म्हणजे बेसिकली पहिल्या भागात आणि दुसऱ्या भागात दाढी होती मला, आता नाहीये. पण ते जे काही 3-4 मिनिटं आहेत मला इन सोल कॅरेक्टर करण्यासाठी की आता आपण किरण गायकवाड टू गोपाळ ही जर्नी सुरू केली, दाढी काढतो म्हणजे, आणि तेव्हाच मला वर्किंग करायला खूप चान्स मिळतो या गोष्टीसाठी. आणि वेगळं काय बघायला मिळेल का, तो डेफिनेटली वेगळा ड्रामा आहे तुमच्यासाठी, जो नेहमी नेहमीचा जो तशा पठडीचा होता, पैशांसाठी त्याचं सगळं जे काही चाललेलं आहे, तर हे सगळं तुम्हाला घबाड तिकडे बघायला मिळेल.
वा, वा, क्या बात. गळ्यामध्ये ना फार आकर्षक काहीतरी घातले ते, I think bobbin आहे मशीनची, बरोबर?
बॉबिन, राईट.
काय साधारण काय ती ओळख आहे का?
ओळख नाहीये ती, ते मला असं काहीतरी हवं होतं. म्हणजे आमचे दिग्दर्शक राजू सावंत, त्यांच्या गळ्यात नेहमी काही ना काहीतरी एक युनिक असतं काहीतरी, आणि आपले चक्षू नेहमी ओपन असतात किंवा दरवाजे सतत ओपन असल्यामुळे दरवेळी ऑब्झर्वेशन मध्ये काहीतरी आलेलं असतं. आणि राजू सरांच्या गळ्यामध्ये एक छोटासा पाना आहे एवढासा, तर त्यांना विचारलं गमतीने की सर ते पाना का घातलाय? ते म्हणतात की तुमच्यासारखे नट जर का बिघडले तर त्यांना आवळायला बरं पडतं. <laughs> तर हे खूप भारी, त्यांच्याकडे सिम्बॉलिझम खूप असतो. तर मला असं वाटलं की काहीतरी पाहिजे या कॅरेक्टरला. जसं की मी आधी देवमाणूसच्या वेळी तो चष्मा यूज केला होता, सेकंडला मी हे केलं, आणि थर्डला मला तेच तेच रिपीट करायचं नव्हतं. जसं की तू म्हणाला की प्रेक्षक नवीन काय विचार करतील, तर मी बॉबिन आणली तेव्हा क्लिक झालं मला की असं काहीतरी आपण गळ्यात ठेवू शकतो आणि ती बॉबिन का नसावी. आणि मग ते हा, आणि टचवूड लगेचच ते अप्रुव्हल पण झालं आणि ते गळ्यात आलं.
हे तुझं इनपुट आहे. वा वा वा, क्या बात. नाही, ह्याच्यावरूनच कळतं की आपण आपल्या भूमिकेमध्ये किती अंतर्मुख होत जातो आणि ती वठवण्यासाठी त्याचा सर्वस्वी उपयोग होत जातो. एक थोडासा अवांतर असा प्रश्न की तू आत्ता फिल्म्स करतोयस, वेगवेगळ्या माध्यमांमधून तू समोर येतोय प्रेक्षकांच्या, आणि पुन्हा एकदा अशा खूप जास्त वेळ शूट चालणार आहे किंवा खूप जास्त वेळ गुंतून राहणारं टेलिव्हिजन हे माध्यम आहे. सो किती विचारपूर्वक हा निर्णय तू घेतलास की पुन्हा एकदा देवमाणूस तू करणार आहेस आणि पूर्णपणे याच्यामध्ये तू, कारण 14 तास 15 तास तुमचं लीड जे ऍक्टर्स असतात त्यांचं शूट असतं. I think मला वाटतं की आठवडा आठवडाभर तुम्ही शूट करता, कधी तुम्हाला एखादा ऑफ मिळाला तर मिळाला, अदरवाईज तेही होत नाही, मग बाकी काम करायला मिळत नाही. सो किती तयारी ठेवून आणि किती योग्य पूर्वक विचार करून हा तू निर्णय घेतला?
एकतर देवमाणूस म्हणजे मी आहे हे तर कन्फर्म आहे, आणि हे माझं आहे. मी असं समजतो की मी पण माझ्या व्यतिरिक्त देवमाणूस म्हणून कोणाला इमॅजिन करू शकत नाही. आणि जर का मी नसतं केलं तर मग कोणी केलं असतं? कारण ती गोष्ट आहे पुन्हा एकदा पहिला भाग, दुसरा भाग आणि हा त्याला मधला जोडलेला भाग, मग तिसरा माणूस कोण असू शकत नाही. आणि असं नाहीये की मी बाहेरची कामं करत नाही, की मी वेगळी कामं करतोय. येणाऱ्या काही काळामध्ये माझे 3-4 सिनेमे आहेत जे रिलीजला आहेत. स्वतः मी एक डिरेक्ट केला, त्याच्यामध्ये स्वतः लिहिला आहे, तोही आता पोस्टच्या ह्याच्यामध्ये आहे गडबडीत.
वा
तर मला असं वाटतं की कुठल्याही कलाकाराला असं मोजमाप न करता की बाबा एक हा ग्रे कलर आहे, हा रेड कलर आहे असं न करता त्याला पाण्याचा रंग देऊन टाकूयात ना आपण, त्याला जो रंग टाकेल आपण त्या रंगाचा तो होऊन जाईल, असं आपण त्याला गृहीत पकडूयात.
वा वा वा, क्या बात आहे. एक फक्त मला एक अनुभव किंवा एखादा प्रसंग असा सांग शेवटी जाता जाता की दोन सीझन केल्यानंतर आता हा तिसरा सीझन, जेव्हा तू बाहेर फिरतोस, एखादा प्रेक्षक आल्यानंतर साधारण काय तुला एखादा प्रसंग वगैरे, किस्सा वगैरे आहे का असं सांगण्यासारखं?
खूप प्रसंग आहेत. म्हणजे मला टोल नाक्यावरती म्हणतात की आता माप द्यायला जातो तुझ्याकडे, किंवा काही नवरा बायको अशा समोरासमोर भेटायला नंतर नवरा म्हणतो सर चेक करा ना यांना, गमतीनं म्हणतात ते. ते मला हे जरा मला ऐकायला जरा वेगळं वाटतं, पण त्यांचं प्रेम आहे त्या कॅरेक्टरवर, ते गमतीनं म्हणतात हे सगळं मान्य आहे. पण मलाही त्यातल्या काही काही गोष्टी खूप आवडतात की जसं या कॅरेक्टरची विकृती खूप डेंजर आहे. हा कुठला तरी एक माणूस, कुठला तरी एक्स माणूस कोणाच्या तरी घरामध्ये येतो, त्यांच्या जेवायला बसतो, हे किती डेंजर आहे. जस्ट इमॅजिन आपल्या घरामध्ये अशी कोण पांढरपेशास एक बुरखाधारी माणूस आलाय आणि मी असं काहीतरी संतस वगैरे आहे किंवा या झोनचा असं काहीतरी सांगतोय, पण त्याचा खरा चेहरा कोणालाच माहिती नाहीये. तो जेव्हा कळतो आणि तेव्हा काय होतं, तर याच्यावरती आम्ही प्रकाश टाकण्याचा हा प्रयत्न करतोय.
जाता जाता प्रेक्षकांना कसं आवाहन करतोस?
2 जून पासून रोज रात्री 10 वाजता मी तुम्हाला भेटायला येतो फक्त आणि फक्त झी मराठीवर. अर्थात तुम्हाला माहिती आहे कुठे, देवमाणूस मधला अध्यायमध्ये.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.